रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अतिशय सुंदर आणि सोपे भारूड घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना, गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना, गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. हो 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 हो. दिंडी चालली पंढरीला, दिंडी चालली पंढरीला, दिंडीत जाण्याचा माझा योग आला, दिंडीत जाण्याचा माझा योग आला. गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना, गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. हो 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 हो. दिंडी चालली पायी पायी, दिंडी चालली पायी पायी, त्यामध्ये भेटल्या मला संत मुक्ताबाई, त्यामध्ये भेटल्या मला संत मुक्ताबाई. गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना, गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. हो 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 हो. दिंडी चालली घाई घाई, दिंडी चालली घाई घाई, दिंडीत भेटल्या मला संत जनाबाई, दिंडीत भेटल्या मला संत जनाबाई. गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना, गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. हो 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 हो. दिंडीत होत्या ताई माई, दिंडीत होत्या ताई माई, त्यात दिसल्या मला संत सखूबाई, त्यात दिसल्या मला संत सखूबाई. गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना, गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. हो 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 हो. दिंडीचा झाला देहूला मुक्काम, दिंडीचा झाला देहूला मुक्काम, कीर्तनात दंग संत तुकाराम, कीर्तनात दंग संत तुकाराम.
गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना. हो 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 हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.